तर मित्रांनो, फवारणी पंप मित्रांनो ते लिंक ओपन होत नाही, ते आधार कार्ड रजिस्टर मित्रांनो सांगत आहे. त्या ठिकाणी प्रॉब्लेमसुद्धा येत आहे. तर मा ते प्रॉब्लेम मी सांगणार आहे, तर हे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला. तर मित्रांनो, फवारणी पंपाचा मित्रांनो लिंक ओपन होत नाही मित्रांनो. लिंक ओपन होते आहे तर प्रॉब्लेमसुद्धा येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तो फॉर्म मित्रांनो कसा प्रकारे मित्रांनो भरायचा मित्रांनो मी सांगतो मित्रांनो आजच्या व्हिडिओ माध्यमातून मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे तुम्ही साईडला मित्रांनो क्रीमवरती बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मित्रांनो प्रॉब्लेम येत आहे, ओ टी पी येत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ते प्रॉब्लेम मित्रांनो का होत आहे मित्रांनो, तर मी हे व्हिडिओ माध्यमातून मित्रांनो सांगणार आहे का प्रॉब्लेम मित्रांनो हा सारखा मित्रांनो. तर मित्रांनो, कॅम्प्युटरवरती मित्रांनो ओपन होत आहे मित्रांनो. तुम्हाला मी कॅम्प्युटरवरचं वाटल्यास दाखवतो मित्रांनो. आणि मोबाईलवरती मित्रांनो का होत नाही मित्रांनो, तर आपल्याला मित्रांनो कमेंट जर केलं मित्रांनो तर मी नक्की मित्रांनो ते प्रॉब्लेम सॉल्व करेल मित्रांनो. कसावरून मित्रांनो प्रॉब्लेम होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते ईमेल मित्रांनो ईमेलला मित्रांनो ईमेल पण टाकू शकता तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो. भरपूर मित्रांनो ऑप्शन आहेत त्या ठिकाणी मस्तपैकी. तुम्ही कंटिन्यू मित्रांनो माझे व्हिडिओ मित्रांनो बघितलं तर प्रॉब्लेम मित्रांनो तुमचं सॉल्व होईल मित्रांनो. तर मित्रांनो, म्हणजे असं आहे की त्या ठिकाणी मित्रांनो व्हेरीफाय मित्रांनो करावं लागू राहिलं मित्रांनो, आणि ते व्हेरीफाय मित्रांनो भरपूर यांना मित्रांनो करता येत नाही मित्रांनो. तर ते इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो, ती मित्रांनो या ॲप्ससुद्धा आहे मित्रांनो. जर वेबसाईटवरून मित्रांनो फॉर्म भरले जात नाही असेल मित्रांनो, तर मित्रांनो या ॲप्सच मी या ठिकाणी नावसुद्धा देतो मित्रांनो, आणि त्याच्यावर तुम्ही क्लिक करून ते फॉर्म मित्रांनो भरू शकता मित्रांनो. जर तुमचा प्रॉब्लेम याच्यावरून सुद्धा मित्रांनो सॉल्व्ह झाला नाही तर हे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. कसं काय वाटला लाईक आणि शेअर मित्रांनो नक्की मित्रांनो करा. आणि तरीसुद्धा मित्रांनो प्रॉब्लेम सॉल्व्ह जर झाला नाही मित्रांनो तर मला नक्की मित्रांनो कमेंट करा. माझ्याकडे मित्रांनो ती वेबसाईटची दुसरी लिंकसुद्धा आहे मित्रांनो माझ्याकडं, आणि ते फॉर्म मी भरपूर यांचे त्याच्यावरून मित्रांनो भरले मित्रांनो. मी पैसे वगैरे घेत नाही, फक्त मित्रांनो तो फॉर्म भरण्यासाठी थोडेफार मित्रांनो पैसे लागत आहे, जास्त नाही, वीस ते तीस रुपये असं काहीतरी लागत आहे वाटतं. आणि ते जर भरले तर मग कन्फर्म होऊन जात मित्रांनो. पण ते वेबसाईट मित्रांनो असे कोणी पण ओपन करू शकत नाही. आधार कार्ड मित्रांनो नंबर टाकले तर मित्रांनो ते ओपन होत नाही मित्रांनो. तर तुम्ही मला कमेंट नक्की करा मित्रांनो, तुम्ही कोणता नंबर मित्रांनो आधार कार्ड नंबर मित्रांनो टाकत आहे की ते मित्रांनो पासवर्ड वगैरे टाकून मित्रांनो ओपन करत आहेत ते मित्रांनो मला कळवा, तेव्हा मित्रांनो मला कळेल की तुमचा प्रॉब्लेम कोणता चालू आहे मित्रांनो. कारण की बरोबर यांचा आधार कार्ड मित्रांनो नंबर टाकतायत, व्हेरीफाय वगैरे दाखवत नाही त्या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो मला कमेंट जर मित्रांनो केली तर मी नक्की मित्रांनो व्हिडिओ आणतो मित्रांनो. तर मित्रांनो एक कमेंट तर नक्की मित्रांनो करा. आणि मित्रांनो व्हेरीफाय करायला मित्रांनो कसा प्रकार मित्रांनो करतात ते पण मी हे व्हिडिओ माध्यमातून मित्रांनो सांगत राहील मित्रांनो, कसा प्रकार मित्रांनो तर तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो. आणि ते मित्रांनो फ्रीमध्ये आहे, फक्त चाळीस ते पस्तीस असं काहीतरी पैसे मित्रांनो फोनपेने मित्रांनो हे करावं लागत आहे. आणि तुम्ही मला कमेंट करा, मी ते फॉर्मची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो देतो आणि ती फॉर्मवरून ती लिंक ओपन करू शकता मित्रांनो. जर तुम्हाला ती लिंक ओपन झाली नाही तर पुन्हा मित्रांनो मला कमेंट करा, मी ॲप्सचं नाव इथं देतोच मित्रांनो. चला बाय इतक्या व्हिडिओमध्ये.